गणपती आहे. शंकराचं वाहन नंदी आणि असं महादेवाच्या रूपामध्ये छानसं असं डमरू घेऊन आणि चंद्राचं कोर असलेला. नमस्कार मित्रांनो, हॅलो, कशा सर्व? तर मजेत असणार. एक वेळ सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज चालू आहे, काय करताय का आज?
आज फोडणीची खिचडी.
तर आई करणार आहे फोडणीची खिचडी खिचडी म्हणजेच मसाला भात.
हो
आणि गणपतीच्या वेळेस फेमस असते आणि चौकट तेच करतात मसाला भात, त्याच्या हिशोबाने चालू.
हो.
आणि आणि तुम्ही म्हणसाल आज किचनमध्ये ऐका, तर राधिका इकडं थोडंसं आज आईला मदत करताय, हेल्प करताय कापून द्यायला आणि हे सर्व करायला, कारण तिला व्यवस्थित सुचत नाही आहे. तिचं थोडीशी तब्येत पण खराब आहे, त्याच्यामुळे तिला व्यवस्थित सुचत नाही आहे, म्हणून ते म्हणे की मी आज बनवणार नाही, आई बनवणार.
दाखवा.
ॲक्च्युली म्हटलं नाही तिनं, पण आईच भेटलेलं आहे करायला. आणि काय कसं बनवताय मसाले भात सर्वांना इकडे सांगशील, तू सांगशील आई?
याच्यात लसूण घेतला, मोहरी, जिरं, कढीपत्ता, शेंगदाणे, आलू, टमाटे, सांबार सांबार चटणी, मीठ, मसाला.
हम्म. हम्म. आलू टमाटर पण इकडं, सांबार, चटणी, मीठ, मसाला सगळं घेतलेला आहे.
हो
आणि जो गणपतीचा भात असते, कारण लहान मुलं सर्वाला भात आवडते जास्तीत जास्त, त्याच्यामुळे भात घेतलेला आहे.
हो.
आणि सर्व घेतलेलं असं प्रकारचं सामान. आणि विशेष राहिलं तुम्हाला दाखवायचं आणखी, कारण हे जे आहे तर तुम्हाला घरी बनवत आहे का, तर बनवत घरी आहे, पण आम्ही नेणार आहे गणपतीबशी, गावातील सार्वजनिक गणपतीबशी.
गणपती मोठं. हो
तर सर्व मुलं, लहान मुलं सर्व तिकडे असतात आणि बसायला पण चांगली व्यवस्था आहे तिथं.
हो हो.
तुम्ही पाहिलं असेल घर थोडंसं आपलं छोटं आहे आणि थोडंसं दांगडं पण होते जास्त, त्याच्यामुळे डायरेक्ट भात न्यायचं आहे तिथं आणि लहान मुलाला जे आहे सर्वाला जेवण द्यायचं आहे, म्हणजेच भात द्यायचा आहे. तर असं केलेलं सर्व टमाटर सांबार सर्व घेतलेलं आहे. आणि राधिका इकडं सर्व चालवायचं मदत आईला, तो इकडं असं चालू आहे. आणि हे आई पण आहे, करू लागायला मदत आलेली आहे, कारण आता राहिले होते व्हिडिओमध्ये.
आणि सर्व मिळून करत आहे दोघी तिघी जणी. ही आई पण आई करू लागायला. आणि बरं सोळा म्हणजे एक दोन मिनटं झालेलं आहे, तेच चालू आहे. आणि नेमकेच आपल्या महालक्ष्मी आहे ते तिकडचा कार्यक्रम संपलेला आहे, म्हणून हा व्हिडिओ लगेच तुम्हाला दाखवत आहे दुसऱ्या दिवसचा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला गणपतीसाठी स्पेशल येणार आहे.
लसूण कांदा खोबरं
तर मग मीठ टाकलं, मीठ बुरवा टाकला.
आणि नेमकेच आता नेमकेच महालक्ष्मी मसाले भात तो तयार झालेला आहे आणि आरतीसाठी सर्वजण तयार झालेले आहे बघा अशा.
देतो म्हणतात.
आणि सर्व आरती आम्ही घरीच करणार आहे आणि नंतर तिकडं जो आहे प्रसाद तिकडे नेणार आहे सार्वजनिक गणपतीपाशी. तर सर्व तयार झालेलं आहे, नैवेद्य काढलेलं आहे, लाडू पण काढलेले आहे. लाडू कशाच केलेले?
रव्याचे.
रवा खोबरं खीस ना. आणि इकडं हे काय आपलं भाताचा नैवेद्य, पोळी.
नाही.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की तुम्ही मोदकं केलेलं नाही आहे, तर मोदकं पण केलेले आहे. आणि ते काय का खोबरं खीस, ते खोबरं खिसाचे लाडू का?
खोबरं खिसाचे लाडू केले. हो.
आणि खोबरं खिसाची पेस्ट म्हणजे काय म्हणतात त्याला, शिरा म्हणतात.
अच्छा वेगळं आहे. हां पेज बनवेल तेच तर मग तुम्ही वेगळं काय तर. तर खोबऱ्याचा शिरा पण केलेला असं. आणि
काजून जाय.
गणपती सर्व तयारी <clears throat> सर्वजण आलेलं आहे आरतीला.
बसवणार काही नाही, सुटू दे, सुटू दे आणि सुटत असतो.
आता खूप खूप जण आता जवळपास पाच सहा जण झालेले आहे लहान मुलं. लाव सर्वांना गुलाल लावलेला आहे आणि मोठे पण आलेले. लगेच आता आरती करायची.
गुलाल लावून राहिले.
गुलाल आहे नाही हो, हे कोण कोण आहे काय नाही येडं करतो जरासं
तर अशा प्रकारचा सर्व जो आहे प्रोग्राम तो साधारण करायचा म्हणून चालू आहे सर्व सार्वजनिक, कारण बरेच जण करतात म्हणून म्हटलं बा चला एक आपला व्हिडिओ पण होईल आणि एक प्रसाद पण होईल गणपतीचा आपल्या.
काही चालत नाही मला मस्त.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
फुकुरे
चॅनलला नवीन असाल चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर क व्हिडिओमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडतात का नाही का, किंवा कमेंटमध्ये सांगा. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि सर्व राळ वगैरे लावलेले आहे का?
तिकडे जाऊ द्या गणपती
राळ पण लावलेले आहे सर्व.
करा आरती,
चांगलं तसं नाही करू, चांगलं खूपच नाही.
रात्री.
फुकायचं नाही बेटा.
देवार देवार नाही लावा कागद कागद घे कागद.
करा लाकड पडली. येवा आरती द्या.
मोमो बारी.
टोपी आहे का ते?
इल्ला इल्ला हळद कुकू राजा.
टोपी घे बरं.
हो. म्हणजे
ये मग मागा
आणि मनू पण आलेली आपली.
आई घेत आई घेत.
राधाला हळद कुकू लाव राधाला.
मम्मी जाऊ याचं ला ला ओ ओ काका
तिकडे दाखव सर्व, तिकडे घे.
इकडे हात
काका काका याचं राहिलं.
हो हा दिवस इकडे असते.
म्हणून लाव.
तेल
तेल टाक थोडंसं.
झालं असेल.
एक वेळ सर्वांना म्हणणार आहे गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
याची आरती टोपी घेऊन म्हणजे
कुकू लाव येले, कुकू लाव येले.
मी घेतो ना आरती.
तो घेतो का? थांब घेतो, सर्वजण घेऊ आपण थोडंसं.
सारखी नाही का पाटली? एक पाटली सरकी होती ना.
चार लाडू ठेवलीत गणपती बाप्पा चौथीत असं म्हणत.
अरे गणपती बाप्पा चौथी.
पण नाही तसं नाही करत.
टोपी पाहिजे का?
मग चार दिवस नाही झाले का?
काय दुसरी बाटली नाही का?
हम्म
चार दिवस नाही झाले का?
एक वाढली होती ना का रे?
चार पाच दिवस कंटिन्यू चालूच राहतात.
लेस मोठी आहे ना ते, त्याच्यात बसतली बसली तर पाहिजे.
पाच लाडू थैलीत गणपती बाप्पा पाचवीत.
अरे
पहिली पहिलीत रे.
तसं नाही, एक लाडू थैलीत आणि गणपती बाप्पा
पहिली
ते सर्वजण असं म्हणून वेगवेगळे.
पहिलीत.
म्हणा म्हणा आरती करा.
मी धरतो.
आता आरती आरतीला सुरुवात होणार आहे.
सुख करता दुःख
थांब टोपी आणवले ते.
ते का तिकडे हे होतं ना आपल्याला.
मी धरता.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची.
वार्ता विज्ञाची नवी पूर्वी प्रेम.
तर मित्रांनो थेट आपण आलेलो आहे आता आपल्या सार्वजनिक गणपतीविषयी गावातला म्हणजे गणपती आहे चांगला. आणि छोटंसं गाव असल्यामुळे छोटंसं जे डेकोरेशन आहे छोटंसं डेकोरेशन चांगलं केलेलं आहे. आणि गावातलेच आहे एक जण, त्याने डेकोरेशन केलेलं आहे छानसं असं, तर मस्त केलेलं असं बघा. जे आपलं नॅचरल आहे म्हणजे निसर्गाचं जे महत्त्व आहे, जसं की आधी पक्षी पाखरं सर्व जे दाखवत होते आणि त्याचं महत्त्व इथं दाखवलेलं बघा. अशा प्रकारचं नॅचरली जे करतात ना डेकोरेशन तसंच केलेलं आहे बघा. चिमणीचे खोपे दाखवलेले आहे आणि एक पहाडासारखं आणि हिरवळ वृक्ष किती महत्त्वाचं आहे, वेल वगैरे सर्व
सात मध्ये वेला बी आहे.
सर्व असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि खूप असं आधी होतं ते वडाचे जे मुया होत्या, वड उंबर, तर सर्व मुया असं दाखवलेलं आहे की झाडाचं खूप महत्त्व दाखवलेलं आहे आणि सर्व नॅचरल आहे बघा. खाली पण हिरवळ केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, असं गहू वगैरे टाकलेलं आहे आणि खूप सारा टाकलेलं असं एकदम प्रकारचं. आणि थोडंसं ते वाळाच आहे त्याच्यामुळे कमी हिरो दिसत आणि एकदम हिरो होणार आहे. आणि असं छानसं असं गणपती सर्व मिळून आणलेला आहे सार्वजनिक गणपती, तर एकदम छान दिसत आहे असा. एका एकूण असं महादेवाची पिंड, त्याच्यावरती नाग आणि महादेवाचं शंभू अवतार असलेलं म्हणजेच शंकराचं वाहन नंदी आणि असं महादेवाच्या रूपामध्ये छानसं असं डमरू घेऊन आणि चंद्राचं कोर असलेला आपले गणराया असे चांगल्या प्रकारची अशी मूर्ती इथं सर्व आणलेली आहे. आणि त्या दिवसाचा माहोलच वेगळा होता. ॲक्च्युअली तो व्हिडिओमध्ये आलेला नाही, तो जर व्हिडिओमध्ये आला असता तर एक नंबर तुम्हाला वाटलं असतं की तुम्ही पण म्हटलं असतं खरंच छोट्याशा गावातनी खूप मोठं यानं हे केलेलं आहे डेकोरेशन वगैरे आणि प्रयत्न चांगले केलेले आहे. तर असं आमचा हा जो आहे सार्वजनिक सर्वजण आलेलं आहे. आणि बघा,
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि सर्व मंडळी जे पाहिलं असेल तुम्ही आरतीला, ते सर्वजण आले आहेत. सर्व लहान लहान मुलं आहेत.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बघा अशा प्रकारचं जे दाखवलं होतं तुम्हाला. ठीक आहे, गरम आहे, थोडा वेळ दिसणारच आहे काय आहे तर. आणि पाणी वगैरे थोडंसं असं छोटासा एक भंडारा म्हणा किंवा एक कार्यक्रम छोटासा केलेला आहे. हां, तर आपला कंटिन्यू व्हिडिओ बघा, चालूच राहणार असे लोक. एक वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये नवीन असाल तर आपला व्हिडिओ कंटिन्यू पाहत असाल, एक वेळेस गणपती बाप्पा मोरया जोरात एक कमेंट द्या, जेणेकरून आम्हाला समजेल की आमचा तुमचा गणपती पाहिला आहे. एक वेळेस सर्वजण म्हणणार आहे गणपती बाप्पा. आणि सर्व चालू आहे. आणि जोडी पण आहे इकडं. आणि सर्व आहे, खूप जण आहेत, बरेच जण आहेत. बघा हे व्हिडिओ पाहते सर्व आणि ते मला कण बरेच वेळ सांगते की दादा आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो आणि चांगले वाटतात आम्हाला, म्हणून मध्ये एक वेळेस माझा व्हिडिओ घ्या. तुझं नाव सांग एक वेळेस,
मीठ नाही का रे हर्षा?
सांग ना, नाव सांग तुझं.
जीविका.
जीविका ना?
हा.
सर्वजण आहेत. आणि हे हर्षल शिंदे. हम्म. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आपला व्हिडिओ इथं संपलेला आहे. एक वेळेस बाय करा सर्वांना. हां ठीक आहे.